गजर किर्तनाचा.
धन्यवाद. आणि खरं सांगू का भाऊ, तुमचं नाव काय? मदन भाऊ. हे कलाकार पाहून आणि तरुण पाहून फार मला आनंद झाला महाराज. टाळी वाजवा. नाही तर काही गावात आम्हाला म्हाताऱ्याने लई ताप दिलाय. तुमची शपथ, तुमची शपथ. अहो बघा, आम्ही गेले गेले काही म्हातारी काठी घेऊन हजरच. महाराज खालून पाय हलालाय लाख लाख. कुठून आला? मी म्हणलं मसन वाट्यातून. महाराज बरं बरं, मला आता देव देव करा वाटालय, देव देव. म्हणलं बाबा तुम्हाला आता देव देव करा वाटालय, गुडघे चांगले होते तो का झिंग झिंग झिंगाट केलं काय? अरे देव देव करण्यासाठी रेंज लागत ते जवळ हे सकळ सिद्ध
आहे.
आहे जव हे सकळ सिद्ध
जव हे
टाळी वाजवा, टाळी वाजवा,
आहे.
जव हे सकळ सिद्ध आहे, जव हे सकळ सिद्ध आहे.
हात चालावया पाय, चालावया
हात चालावया पाय,
टाळी वाजवा, टाळी टाळी.
पाय,
हात चालावया पाय, हात चालावया पाय.
तव तू आपुले स्वही,
आपले स्वहित पाही, तव तू आपले स्वहित पाही, तव तू आपले स्वहित पाही.
आपले स्वहित पाये, तव तू आपले
तीर्थया
तीर्थयात्रे
चुकू नको.
तीर्थयात्रे चुकू नको हो.
तीर्थया. हा हा, खाली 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 खाली. हो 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 हो, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी जोरात जोरात जोरात, टाळ टाळ. थांबा मृदंग, टाळी टाळ, मृदंग, टाळी टाळी.
हा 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 हा.
माझ्या सोयताने कोणी, माझ्या सोयताने कोणी, सोयताने कोणी, माझे
जवळ काळाचे दुरी ठेला, जवळ काळाचे दुरी ठेला, जवळ काळाचे दुरी ठेला.
जव हे सकळ सीता आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले सोहित पाये, तीर्थयात्रे जाये चुकून,
सकळ सिद्ध आहे हात चालावया पाये, तव तू आपण स्वहित पाये. तीर्थयात्रे जाय चुकू नको चुकू नको चुकू नको नको नको.
तीर्थयात्रा जाये चुकू नको, चुकू नको, चुकू नको, चुकू नको, चुकू नको.
वा क्या बात है महाराज, इमानदारीनं काय ताकद आहे हो. खरं सांगा उगा आता मधुकर भाऊ तुम्हाला विनोद म्हणून बोलत नाही. इथं सुख आता प्रमाण म्हणायचं नाही बरं काय, इथं आनंद मिळावा का दुःख मिळावं?
आनंद
आनंद आनंद मिळावा का? नाही तर काही माणसं इथं बसली ना, काय सावडून आला का काय तू? अहो तुम्ही संसारात तर दुःखीच आहेत ना. इमानदार खरं सांगा, आता तुम्हाला विनोद म्हणून सांगा ना, एकाच्या बायकोने एकाला खेळत खेळत ते बेलनं हाणलं, बेलनं म्हणजे लाटणं लाटणं खेळत खेळत लाटणं हाणलं तर टंगडच मोडलं, टंगडं. आता त्याला उचलून दवाखान्यात टाकलं, आपल्याला हिंगोली जवळ आहे. आता घरचे माणसं लई लई चार पाच दिवस मन आहे गुळ आहे तोपर्यंत माश्या. घरच्याने सांगितलं तुम्हाला डबा पाठवून देता इथंच बसा. त्याला एकट्याला करमत ना, तितक्या दोन पाय मोडल्याला आले, दोन पाय ते साऊंडपाशी बसलं, ह्याला करमत ना, हे उड्या हाणीत गेले असं त्याच्यापाशी उड्या हाणीत गेले. आणि त्याला कानात जाऊन म्हणाले मामा मामा, ते म्हणला का तुम्हाला दोन बायका आहेत का? झोपले काय टाळी वाजवा कळायला. ह्याच्या मनानं एकीनं बाबा एक तंगडं मोडले, ह्याचे दोन्ही मोडले, त्या अर्थी ह्याला दोन आहेत काय की. विढाला विढाला. हा हा हा. अरे आनंद मिळणारी फक्त ही जागा आहे. टाळी वाजवा फक्त.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी जगी जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
टाळी. रा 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 रा.
हरी ज्ञान दीप लावू जगी, ज्ञान दीप लावू जगी जगी जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, कीर्तनाचे रंगी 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 रंगी.
वा, साडेनऊ वाजले. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञानदीप लावू जगी. झोपा. अरे कठीण आहे, कठीण भक्ती तो. आता जाऊ द्या, जास्त टाइम घालीत नाही. तुम्ही माणसं म्हणताल महाराज इतकं कठीण कसं काय भक्ती, ते कठीण सोपं नाही. ह्या महात्म्यानं ह्या भक्तीसाठी संसाराच्या नावी घालून या शून्य वाढत हा पुण्य जाळोने संसार बैसलो अंगणी. आता मला जास्त बरं नाही, एकाच वाक्यात सांगतो, भक्ती कठी कठीण आहे, थोडं लक्ष देऊन ऐका. सातारा जिल्ह्यामध्ये गोंदवलेकर महाराज म्हणून होऊन गेले, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. त्यांच्या तुम्ही मठात गेले ना, आजही तुम्हाला नाम जप गेल्याशिवाय जेव्हा मिळत जेव्हा मिळत काहीतरी तिथं जप करावं लागेल. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय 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 हरी राय हरी राय हरी राय हरी राय
हरी जय जय
हरी जय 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 हरी जय जय हरी जय जय हरी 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
क्या बात है. आमचे बाबा महाराज सातारकर, माणूस थकला पण आवाज नाही थकला. टाळी वाजवा, टाळी वाजवा. आणि खरं सांगू का, चांगल्याला चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती असावी, नाही तर आम्हाला लई मोठा किडा आहे. <laughs> लोक सतत म्हणतात लई पैसे. अरे नाही नाही नाही, ऐका, अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. टाळी वाजवा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बस. गोंदवलेकर महाराजांच्या मठात जप केल्याशिवाय जेव्हा मिळत जेव्हा मिळत नाही. आता लक्ष देऊन ऐका, गोंदवलेकर महाराजाच्या आईला काशीला जाण्याची इच्छा झाली. पंढरीनाथ बाबा कुठं?
काशीला
काशीला जाण्याची इच्छा झाली. भक्ती किती कठीण आहे, एका मिनिटात सर्वस्व समर्पण करणं याचं नाव भक्ती आहे.
वा वा.
टाळी वाजवा बस. अरे देवाचं दर्शन घेत असताना कपड्याकडे पाहायचं नाही, सरळ तसं भक्ती करत असताना सगळं अर्पण करायचं, याचं नाव भक्ती आहे. ऐका, आणि ही भक्ती श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तो का म्हणे नववीत, तो का म्हणे
तुका म्हणे नववीत, तुका म्हणे नववीत,
तुका म्हणे नवा
तो का म्हणे नववीत, तो का म्हणे नव
तुका म्हणे नववीत,
नवा तुका म्हणे नवविध
भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध. आ, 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 आ. ए, आणि कन्नो हे माझे मन, आणि कन्नो हे माझे
भक्ती जाणे तोची सुद्धा, हा भक्ती जाणे तोची सुद्धा, आ आ आणि कनो हे माझ्या मना, आणि कनो हे माझ्या मना, माझ्या मना, माझ्या मना.
भक्ती जाणे तोची शुद्ध. हे माझे नो हे माझे मना माझे मना माझे मना.
बस नव प्रकारची भक्ती आहे. तुका म्हणे नवविध भक्ती जाणे
तोची शुद्ध. काशीला जाण्याची आईला इच्छा झाली. कुणाला?
महाराजाच्या आईला.
आता बघा तुम्ही ह्या महिला मंडळ आहेत ना, तुम्ही शंभर गडीन एकच बाई संघ घ्यायची. बाई गपचिप निघत. <laughs> तिला जर म्हणलं उरका उरका, येते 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 सगळ्या घरानं मिळून. खरं आहे का नाही? हो म्हणा ना, खरं आहे. तुम्हाला एवढा अनुभव नाही का? खरं आहे हो, इमानदारीनं. बाया लवकर बाहेर पडत. काशीला तर जायचं, फडशी बांधली, सगळं काही केलं. पण गोंदवलेकर महाराजाच्या आईने बोलून घेतलं, सेवा करा इकडे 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 इकडे. म्हणे का हा इथं म्हशी आहे, तिथं गाई आहे, तिथं दूध आहे, इथं दही आहे, इथं हे आहे, इथं ती आहे. गोंदवलेकर महाराजांना विचार केला, आपल्या आईला काशीला जायचं, पण हिचं मन घरातून निघालं निघालं. आवा निघाली पंढरपुराने येशीपासून येती घरा. हिचं काही मन निघालं. गोंदवलेकर महाराज हुशार होते, ब्राह्मण होते महाराज. हाता उगत पंचांग घेतला. आई आई इकडे, आज काही मुहूर्त बरोबर बरोबर नाही, कसं काय? नाही नाही आज जायचंच नाही आपल्याला, जरा दमधरा. गोंदवलेकर महाराजांना सगळे गावातले पाटलं, कोण तंटामुद्दे अध्यक्ष असतील, कोणी उपसरपंच, चेअरमन, सगळ्याला बोलून घेतलं बैठकीत आणि सगळ्याला सांगितलं हे काय ते हिशेब करा वाड्याचा, हे जण हे काय ते ह्याचा हिशेब करा लवकरात लवकर, आणि काय आहे दक्षिणा माझ्याकडे आणा. सगळा हिशेब केला, सगळं इकलं, दक्षिणा घेतली, चेअरमन हातात घातली पाटलाच्या गावातल्या सगळ्याला जेवण द्या म्हणले, गावातला बुंदीचं जेवण द्या. सगळ्या गावाला जेवण दिलं, आईला पताच नाही हेच कार्य केलेलं. सगळ्याला जीव घातला, आईला बोलली आई इकडे, म्हणे का चला आता मुहूर्त चांगला आहे. कळाला असलं तर टाळी वाजवा नाही झोपा. गोंदवलेकर महाराजानं वाडा इकून शेती इकून काशी केली. काय इकून केली? शेती इकून. आमचं तसं आहे का? आम्ही काशीच्या ट्रिपी करून बंगले बांधायला.
चला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अरे भक्ती इतकी कठीण सोपी नाही ना.
भक्ती तो कठीण, फार कठीण आहे सोळावरील.
आणि तुम्हाला जास्त बोला मला टाइम नाही. भक्ती केल्यानंतर बाकी साधना करण्याची गरज गरज पुढे भक्तीने धरिले
हाती पुढे भक्तीने धरिले हाती,
माझ्या ज्ञान वैराग्य धर्म
मजा येते
माग ज्ञान वैराग्य धर्म येते.
तीव्र केली जे आचप
पडला भोते
सकल आज निज होती.
सिद्धे आणो लाविली पंथी गा,
आणोनी लाविली पंथिका,
सिद्धे आणो लाविली पंथी गा,
आणोनी लाविली पंथिका,
मन भवानी आलो,
या देशा
मन भवानी आलो.
मनवनी आलो या देशा, मनवनी आलो या देशा.
मनवोनी आलो या देशा.
अहो भक्ती केल्यानंतर बाकी साधना करण्याची गरज नाही हो. बरं तुम्हाला आठवण्यासाठी सांगतो, ह्या महिला मंडळाला तुम्ही सवासीन म्हणून कुकू लावलं, ले लेकरायला आमंत्रण द्यायची गरज गरज त्याला सवासीन म्हणून कुकू लावलं की लेकरं मागं आपोआप येते हो. तसं भक्ती केल्यानंतर ज्ञान वैराग्य आपोआप, बाकी साधनाच्या काय पडायची गरज नाही हो. आठवलं म्हणून सांगतो, पंढरनाथ बुवा एकाला गुलाबजाम पाहिजे होते. काय पाहिजे होते? गुलाबजाम. ते गेलं हॉटेलमध्ये, एक एक गुलाबजाम हिरट्या. हे घेणारा म्हणला गुलाबजाम केवढ्याला दिला, देणारा म्हणला दहा रुपयाला एक. पण घेणारा लय हुशार होतं. घेणारा म्हणला पाक कसा आहे पाक, देणारा म्हणला फुकट, घेणारा म्हणला गुलाबजाम राहू द्या पाकच द्या. आता मला सांगा गुलाबजाम असला तर पाक हो, तसं भक्ती असली तर ज्ञान वैराग्य आपोआप येते. आता ह्याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला थोडं. तुमच्या इकडे रस्ते लई चांगले झाले महाराज, आमच्या इकडे आले ना घालीन लोटांगण सगळंच पटांगण. तुम्ही येऊन बघा. आता एका बाईला कीर्तनाला जात होतो, कीर्तनाला बाई चांगली गुबगुबीत. अहो जुन्या काळातल्या बाया तशाच होत्या हो. एक असं एका टायमाला चार भाकरी खायच्या जुन्या काळातल्या. आताच्या काळातल्या बायाला एक भाकर द्यायना, शुगर बीपी कप वा झटका. आता जुन्या काळातली बाई चार चार भाकरी खायची महाराज. आणि जुन्या काळात लेकराचा कारखाना तसाच. हा आता हम दो हमारे दो, म्हातारा म्हातारी फेक दो. जुन्या काळात लेकराचा कारखाना तसाच. बाई कीर्तनाला निघाली, बाई चांगली गुबगुबीत, रस्ता घालून लोटांगण. प्रत्येक ऑटोला अशी करायची, एकही ऑटो घेईना. एका ऑटोवाल्याला दया आली, कुठं जायचे म्हणले त्या गेजगे महाराजाचं कीर्तन आहे, कीर्तनाला जायचे. ऑटोवाला म्हणला भाडं सांगा. ती बाई म्हणली तुम्हीच सांगा. ती बाई लई हुशार होती. बाई म्हणली तुम्हीच. ऑटोवाला म्हणला तुम्ही सांगा. ऑटोवाला शेवटी म्हणला पाचशे रुपये. किती? एकटीचे पाचशे. पण बाई लई हुशार होती. बाई म्हणली मग हे पाचशे लेकरं? ते म्हणला लेकरं तसेच. <laughs> बाई म्हणली एक काम करून करून लेकरं घेऊन जाय, मी येते मागून. <laughs> कळायला असलं टाळी वाजवा. आता मला सांगा, बाई असली तर लेकरं, तसं भक्ती असली तर ज्ञान वैरागी आपोआप येते. अरे भक्ती केल्यानंतर बाकी ऐका
भक्तीची पोटी बोध काकड ज्योती, पंचप्राण जीवी भावी ववळू आरती, ववळू आरती माझ्या पंढरीनाथा, तो निकर जोडोने चरणी. आहा भक्ती त्यांना मन वैराग्य तो त्याग बस.
महाराज, अरे भक्ती केल्यानंतर सगळंच. भक्तीची या पोटी रत्नाची या खाणी, भक्तीची या पोटी रत्नाची
भक्तीची या पोटी रत्नाची ये खाणी, भक्तीची या पोटी रत्नाची खाणी,
या बोटी रत्नाची खाणी,
भक्तीची या पोटी रत्नाची या खा आ आ आ आ आ आ भक्तीची या पोटी रत्नाची या खा
भक्तीच्या पोटी रत्नाची खाणी, भक्तीची या पोटी रत्नाची खाणी.
भक्तीची या पोटी, हो हो भक्तीची या पोटी रत्नाची या खाणी.
ब्रह्मिती ठेवली सकल वस्तू, ब्रह्मित ठेवली सकल वस्तू, माऊलीच्या मागे बालकाची हारी, माऊलीच्या मागे बालकाची हारी.
मन बंदी बाने मारुती गाती, नवानी बाने मारुती गाती.
बस
भक्तीची या पोटी रत्नाची या खाणी, ब्रह्मीची ठेवणी सकल वस्तू येना.
बस.
महाराज भक्ती केल्यानंतर बाकी आणि ही भक्ती
साधना कठीण आहे. भक्ती ते कठीण किंवा भक्ती तो पाठ आहेत कठीण.
दोन्ही. आता तुम्ही हुशार माणसं आहेत महाराज, बऱ्याच माणसाला मी एवढं सांगालो तुम्हाला पटत पटत आहे का? तुम्हाला पटवले का? पटवले का? बरेच लोक म्हणजे सांगत राहते, चलत राहते, त्याचा
धंदाच आहे.
महाराज इमानदार खरं सांगू,
अरे देवाची भक्ती बेकार नाही, देवाचं नाम बेकार नाही. करा हरी भक्ती, परलोकी येईल कामा, सोडावी लये मा पासून या.
परलोकी
काय सांगा महाराज,
आठवलं म्हणून सांगतो महाराज, खरंच सांगतो, भक्ती बेकार नाही, देवाचं नाव बेकार नाही. करणार जर बेकार असलं तर देवाला भावत भावत. अरे कशी भक्ती करावं
तुका म्हणे चित्त
करा रे
येऊन गोपाळ.
अरे माझ्या सावता महाराजांना अशी भक्ती केली.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
टाळी वाजवा टाळी, टाळी वाजवा,
हो कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी माझी माझी, अवघी विठाई माझी.
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी.
टाळी वाजवा, टाळी वा, टाळी वाजवा.
टाळी
मोठ नाडा वीर दोरी अवघी व्यापिली पंढरी.
टाळी वाजवा,
जय हो.
सावता म्हणे केला मला विठ्ठल पायी गोविला गळा. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग,
वा टाळी.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल पा कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
कांदा ओ अवघी विठाई माझी. हो
वा
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई.
वा वा, काय सांगा महाराज. अरे सावता महाराजानं देवाकडे गेले नाहीत, पण देव त्यांच्याकडे आला, अशी भक्ती असावी.
वा वा.
वा.
अरे वा वा, देव त्यांच्याकडे आला. मला बोलायला टाइम नाही.
आता एका मिनिटात सांगतो महाराज, तुम्ही हे शुद्ध तुम्हाला बाकी काही करण्याची गरज.
करा गडी.
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे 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 तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे तेथे तेथे,
टाळी टाळी टाळी.
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ एवनी गोपाळ राहे ते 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 राहे ते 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 राहे ते ते ते.
येऊनी गोपाळ राहे तेथे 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 तेथे.
वा,
आता असं वाटायला खिशातली पाचशे द्यावं, पण हे महाराज लोकांचं घेत नाहीत ना.
कडू लागले का काय?
टाळी वाजवा एक टाळी वाजवा. बस चित्त करावी. आता मार्मिक दृष्टांत सांगतो. मार्मिक बरं काय, माझ्या सावता महाराजांचं चित्त शुद्ध होतं. महाराज भगवान परमात्मा पळत आली. मला जास्त बोलायचं नाही. ज्ञान आणि नाम पाठीमागं होतं. लपा उशात लपा, बागेत लपा, किडीत लपा, लपण्यासारखी जागा कुठत नाही रे. सावतोबा कटीचे खुरपे सत्वर काढिले, हृदये फाडिले तेची येळा. काय सांगाव महाराज, साठविला दाता त्रिलोक्याचा. अशी भक्ती असावी.
गजर किर्तनाचा.